अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आता बघा, लवकरच शारदीय नवरात्र उत्सव 2025 येतोय. तर त्याच्या अगोदर म्हटलं एक छान असा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. म्हणजे जे आपण घट बसवतो नवरात्रीच्या वेळेला, तर सगळीकडे ही प्रथा आहे घट बसवायची. पण मग प्रत्येक ठिकाणी त्यांच्या परंपरेनुसार हे घट बसवले जातात. पण जे घट बसवले जातात तर कोणाला माहिती नसतं किंवा घट बसवल्यानंतर त्यात माती कोणती वापरायची किंवा कशी वापरायची, त्याच्यामध्ये धान्य कोणतं घ्यायचं, कशा प्रकारचं घ्यायचं किंवा ते कसं घ्यायचं, ज्याच्यामुळे आपला घट हा एकदम छान दाटसर, एकदम हिरवागार आणि टवटवीत कसा उगवेल, तर त्यासाठी नेमकं काय करायचं. तर बघा, जवळजवळ 99% लोकांकडून नकळतपणे या चुका होतात आणि या चुकांमुळेच तुमचा घट हा दाटसर, हिरवागार, टवटवीत आणि उंच असा उगवत नाही. आपण घट घातल्यावरती प्रत्येकालाच असं वाटतं की आपले घट हे अतिशय छान, हिरवं आणि दाट उगवावं. पण काही चुकांमुळे काही जणांचं कसं होतं की घटस्थापना केल्यावरही त्यांची जी धान्य वगैरे आहे ते चांगलं उगवत नाही किंवा घटाला बुरा येतो, वास येतो. काही जणांचं धान्य उगवतं पण ते पिवळं पडतं किंवा काही जणांचं धान्य कुजतं, त्यामुळे घटच उगवत नाही. अशा समस्या अनेक जणांना येत असतात. पण प्रत्येकालाच वाटत असतं की आपले घट हे चांगले उगवून यावेत, कारण घट चांगले उगवण्यामागे सुद्धा काहीतरी चांगले संकेत असतात. कारण अशी मान्यता आहे की आपला घट जेवढा चांगला आणि जास्त उगवेल तेवढीच जास्त आपल्या घराण्याची भरभराट होते, आपल्या शेतामध्ये पिकाला चांगला बहार येतो किंवा आपल्याकडे जे काही आहे ते सगळं भरभरून येतं. असे काहीसे विचार, संकेत यामागे आहेत. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमचे घट चांगले उगवण्यासाठी काही टिप्स देणार आहे. जर तुम्ही पण या टिप्स वापरून जर घटस्थापना केली तर तुमचा घट पण अतिशय चांगला आणि दाटच उगवेल, कारण घट जेवढा जास्त आणि चांगला उगवणार तेवढंच ते आपल्यासाठी शुभ असतं. त्यामुळे आपण घट उगवण्यासाठी अशा काही टिप्स पाहणार आहोत की तुमचा घट हा नक्कीच चांगला उगवणार. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही शेअर करा. तर त्यातली सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे घटस्थापना करण्यासाठी आपण जी माती वापरणार आहोत तर ती शक्यतो तुम्ही रानातली काळी माती वापरावी. कारण या दिवशी ही माती ही देवासाठी किंवा आपण घटासाठी वापरतोय, त्यामुळे हिला वावरी असंही आपण म्हणतो किंवा काही ठिकाणी वेदिका असं पण म्हणतात. तर अशी वावरी आपल्याला घ्यायची आहे. बाहेरची कुठलीही पांढरी किंवा लाल माती शक्यतो या घटासाठी तुम्ही अजिबात वापरू नका, कारण त्यामध्ये घट चांगले उगवत नाहीत. तर शेतातल्या मातीमध्ये घट अतिशय चांगले उगवतो. फक्त रानातली आपण काळी माती वापरत असताना ती आपल्याला अजिबात चाळून घ्यायची नाहीये. उलट ती माती थोडीशी जाडसरच असावी आणि त्यामध्ये मातीचे थोडे थोडे खडे पण असावेत.
खूप एकदम बारीक माती आपल्याला घ्यायचीच नाही, कारण आपण खूप बारीक जर माती घेतली किंवा चाळून घेतली आणि त्यानंतर त्यामध्ये आपण जर पाणी टाकलं तर त्याचा खूप असा चिखल होतो आणि चिखल झाल्यामुळं काय होतं तर माती ही दबली जाते. त्यामुळे छोटीशी थोडी का होईना पण जाडसर माती घ्यायची की त्यामध्ये मातीचे थोडे खडे असावेत, त्यामुळे ती माती ही नेहमी अशी भुसभुशीत राहते. आणि जर माती एकदमच तुमच्याकडे जर मऊ असेल तर त्यामध्ये थोडेसे तुम्ही वाळूचे खडेसुद्धा आणून त्याच्यामध्ये मिक्स तुम्ही करू शकता, त्यामुळे त्याला जरा जाडसरपणा येईल. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे घटस्थापना करताना आपण पेरण्यासाठी जे काही धान्य वापरणार आहोत तर ते अनेक जण 5, 7, 9 अशा प्रकारचे घेतात. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता, मात्र हे धान्य पण चांगलं असावं. गावाकडे अजूनही शेतकऱ्यांकडून असं धान्य मागून आणलं जातं एकमेकांकडून आणि मग ती घटस्थापना केली जाते. पण आता हल्ली शहरामध्ये असं तर धान्य आपल्याला मिळत नाही, विकत मिळतं. एका पुडीमध्ये मिक्स धान्य ते पण तुम्ही वापरू शकता, पण ते धान्य मात्र मोठे आणि टपोरे असावेत. पोकळ, कुजलेले किंवा जुने धान्य असतील तर ते धान्य यासाठी तुम्ही वापरू नका किंवा बारीक कण्या पण त्यासाठी घेऊ नका. धान्य चांगले मोठे बघून घ्या. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की या धान्यामध्ये बरेच पोकळ धान्य आहे तर काय करायचं, एका वाटीमध्ये ते धान्य घ्यायचं, त्यामध्ये पाणी टाकायचं. त्यामुळे काय होतं तर पोकळ धान्य वरती येतं आणि टपोरे धान्य खाली बसतं आणि मग वरती आलेले जे पोकळ धान्य आहे ते आपण काढून टाकू शकतो आणि खाली उरलेले जे चांगलं धान्य आहे ते आपण घटस्थापना करण्यासाठी वापरू शकतो. मग काय, आपण चांगलं धान्य पेरलं तर ते अर्थातच चांगलंच उगवणार. तसेच काही जणांना असं पण वाटतं की आमचं धान्य अजिबातच उगवत नाही, त्या धान्याला अंकुरच फुटत नाही. तर त्यांनी काय करायचं, ते धान्य एका वाटीत पाणी घेऊन एक 2-4 तास तरी ते तुम्ही भिजू घालू शकता किंवा आदल्या रात्री पाण्यामध्ये भिजू घातलं तरीही चालेल. आणि मग घटस्थापना करताना म्हणजे घटस्थापनेच्या आदल्या दिवशी तुम्ही रात्री ते धान्य भिजत घालायचं आणि जेव्हा आपण घटस्थापना करतो तेव्हा ते धान्य तुम्ही त्या मातीमध्ये पेरू शकता. त्यामुळे काय होईल की धान्य भिजल्यामुळे त्या धान्याला लगेच अंकुर फुटतात आणि पुढच्या 9 दिवसामध्ये आपले घट हे खूप दाट आणि छान असे उगवायला सुरुवात होतात. त्यानंतर बघा पुढची गोष्ट म्हणजे घट कशामध्ये घालायचे. आता काही जण टोपलीमध्ये घालतात, काही जण केळीच्या पानावरती घालतात, मात्र बऱ्याच ठिकाणी पत्रावळीवरती पण हे घट घालतात. तुम्ही पत्रावळीवरती जर घालणार असाल तर ती पत्रावळी एका ताटात घेऊन त्यामध्ये तुम्ही घट घालू शकता किंवा छोट्या स्टीलच्या पाटी जर तुमच्याकडे असेल तर त्या पाटीमध्ये त्या कोंड्यामध्ये ती पत्रावळी ठेवली तरी पण चालते. पण अगदीच खूप छोटं भांडं तुम्ही घेऊ नका. काही जण टोपलीत घालतात, टोपलीत पण घट खूप छान उगवतात, पण तुमच्याकडे तुमच्या परंपरेनुसार जी काही पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. टोपलीत जरी घातलं तरीही त्याखाली एखादे तुम्ही ताट ठेवा, कारण जास्तीत झालेलं जे पाणी आहे त्या डब्यामध्ये म्हणजे त्या ताटामध्ये खाली साचते आणि आवश्यक तेवढं पाणी त्या घटाला मिळतं. त्यामुळे तुम्ही त्यामध्ये जरी घट घातले तरीही ते चांगले उगवतील आणि पत्रावळीवरती घातले तरी पण चांगले उगवतात. फक्त त्या घटाची योग्य प्रकारे आपल्याला फक्त काळजी घ्यावी लागते. त्याचबरोबर बघा, बऱ्याच जणांचे धान्य हे उगवतच नाही, तर त्यांच्यासाठी सुद्धा एक चांगली कल्पना आहे. त्यांनी काय करायचं, आपली जी काही मका किंवा मोठं मोठं धान्य आहे, मका असेल किंवा खपली असेल, तर असं मोठं धान्य आपल्याला मातीमध्ये टोचायचं आहे. तर मातीमध्ये ते पेरायचं आहे आणि त्याचं जे टोक आहे ते मात्र आपल्याला वरती यायला हवं अशा पद्धतीने ते मातीमध्ये पेरायचं. तुम्ही मका, खपली अशा प्रकारचे मोठं धान्य वापरू शकता आणि छोटं धान्य पसरून टाकू शकता. त्यामुळे पण तुमचे घट हे अतिशय चांगले उगवण्यास त्याची मदत होते. आणि गव्हाचं प्रमाण हे त्यामध्ये जास्त ठेवा इतर धान्यापेक्षा, त्यामुळे देखील घट हा खूप छान दिसतो. त्याचबरोबर घटस्थापना करण्यासाठी अनेक जण मातीचा घट वापरतात, म्हणजेच जो मातीचा कलश आपण वापरतो त्यालाच मातीचा घट असं म्हणतात. तर काही ठिकाणी तांब्या किंवा स्टीलचा तांब्यासुद्धा वापरतात. तांब्याचा तांब्या किंवा स्टीलचा तांब्या जो असतो तो वापरतात. तर तुमच्याकडे तशीच पद्धत असेल तर तुम्ही तेच वापरा, पण तुमच्याकडे तशी काही पद्धत नसेल तर मात्र शक्यतो तुम्ही मातीचाच घट वापरा. कारण आपण जर मातीचा घट वापरला तर मातीच्या घटातून सतत थेंब थेंब पाणी पाझरत राहतं आणि आपल्या घटाला मग आवश्यक तेवढं थोडं थोडं पाणी मिळतं, त्यामुळे पण घटसुद्धा खूप चांगले उगवतात. त्यानंतर जेव्हा आपण घरामध्ये घटस्थापना करतो तर घरातील कोणीही येतं आणि त्या घटाला पाणी घालतं, असं पण करणं चुकीचं आहे. कारण आपण जी घटस्थापना केलेली असते त्या घटाला योग्य त्या प्रमाणात आवश्यक तेवढं पाणी मिळालं तरच घट हे चांगले उगवतात. फक्त पाण्यावरच त्या घटाची वाढ वगैरे अवलंबून असतं, त्यामुळे पाणी हे योग्य प्रमाणात तुम्ही त्याला मिळालं पाहिजे. उगीच दररोज घटाला पाणी घालून चिखल करायचा नाही, फक्त ती माती ओलसर राहील एवढंच पाणी त्यावरती आपल्याला शिंपडायचं आहे. अगदीच ग्लासने किंवा तांब्याने अजिबात ओतायचं नाही. आणि त्यामध्ये जर तुम्ही मातीचा घट ठेवलेला जर असेल तर त्यातून पण थोडं थोडंसं पाणी पाझरत राहतं, त्यामुळे आवश्यक तेवढंच पाणी घटाला घालायचं आहे. तुम्ही दररोज सकाळी घटाची पूजा करताना फक्त एकदा पाणी शिंपडलं तरी चालेल किंवा एक दिवसाआड जरी पाणी घातलं तरी पण चालेल, किंवा एखाद्या झेंडूची फूल पाण्यामध्ये बुडवायचे आणि त्यानं पाणी संपूर्ण घटाला शिंपडावे, त्यामुळे सुद्धा घटाला घट खूप छान येतो. त्यामुळे काय होतं तर जास्त प्रमाणापेक्षा जास्त पाणी होत नाही. मात्र तुम्ही जर दिवसातून 2-3 वेळा अशा प्रकारे पाणी तुम्ही अजिबातच घालू नका. त्यानंतर आपल्याला वरची जी माती आहे थोडीशी कोरडी दिसायला लागली की मगच त्यावरती तुम्ही पाणी शिंपडा, कारण घटामध्ये जर पाणी जास्त झालं तर त्यामधील धान्य हे कुजतं आणि घटाला बुरा येतो, वास येतो किंवा उगवलेला घट जर असेल तरीही तो पिवळा पडतो. त्यामुळे त्याच्या गरजेप्रमाणे जर त्याला पाणी दिलं तर तुमचे घट मात्र नक्कीच चांगले उगवणार. त्याचबरोबर अनेक जण काय करतात की मातीमध्येच सर्व धान्य मिक्स करतात आणि मग घटस्थापना करतात. मग त्यामुळे काय होतं तर बरंच धान्य असं तळाशी खाली जाऊन बसतं आणि आपण वर जास्त मातीचा थर लावल्यामुळे ते फार वरतीही येऊ शकत नाहीत. अंकुर फुटून ते वरती येऊ शकत नाही, त्यामुळे खालच्या खाली पण धान्य कुजून जातं. आणि त्यामुळे शक्यतो तसं न करता आधी तुम्ही मातीचा एक जाडसर थर लावा आणि त्यानंतर धान्य पसरून मातीचा पातळ थर लावा. त्यामुळे धान्य चांगले उगवण्यास मदत होते आणि धान्याला अंकुर पण लवकर फुटतात. मग आता काय करायचं, म्हणजेच काय करायचं नक्की, तर पत्रावळी घ्या, त्यानंतर मातीचा एक जाड थर घ्या, त्यावरती मग मिक्स धान्य टाका आणि वरती एकदम पातळ थर त्यावरती पुन्हा द्या. आणि हेही लक्षात ठेवा की मातीचा थर दिल्यावरती मधोमध मातीचा कलश ठेवा आणि नंतर त्याच्या बाजूने धान्य टाकावे, जेणेकरून कलशाखाली धान्य येणार नाही आणि त्यामुळे कलश वाकडा होणार नाही, याची तुम्ही विशेष करून काळजी घ्या. तसेच पत्रावळी घेताना जी प्लास्टिकवाली पत्रावळी असते ना, तर ती नाही घ्यायची ज्याच्यामध्ये पाणी झिरपेल नाही, तर मग प्लास्टिकमधून आपण जे धान्याचे मोड असतात ते व्यवस्थित येत नाहीत, कारण ते पाणी धरून ठेवतात आणि पाणी जर धरून ठेवलं तर ते म्हणजे हे होतं ना, व्यवस्थित होत नाही. त्यामुळे ते पाणी सोडलं गेलं पाहिजे, त्यातून झिरपलं पाहिजे. म्हणून शक्यतो पानांची पत्रावळी जी असते शक्यतो तीच पत्रावळी तुम्ही वापरायची. पर्याय नसेलच तर मग पत्रावळीचा तुम्ही प्लास्टिक काढा. माती एकदम खूपच अशी चिकट असेल, जी माती पाणी धरून ठेवते, तर त्याच्यामध्ये तुम्ही थोडे बारीक बारीक अशी वाळू असते ना, तर ती वाळू त्याच्यामध्ये आणून मिक्स करा. जर ती जास्त चिकट असेल तर त्यामध्ये म्हणजे थोडा जाडसरपणा त्या मातीमध्ये राहील आणि मग ती माती तुम्ही वापरा, त्यामुळे घटात पाणी जास्त साचणार नाही. आता बघा, प्रत्येकाच्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धती, वेगवेगळ्या परंपरा किंवा या दिवसात शेतात जे पिकतं ते घटामध्ये आपण टाकतो, तर प्रत्येक ठिकाणी वेगळे वेगळे धान्य पिकवलं जातं. बघा, या घटामध्ये आपण 5, 7, 9 असे धान्य घेतो. त्यामध्ये मग जवस असं, ज्वारी, गहू आणि बाजरी, हरभरा, मूग, तांदूळ, मका कोणी घेतं किंवा तीळ कोणी घेतं. असं हे जे काही धान्य तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही 5 घ्या, 7 घ्या. जर तुमच्याकडे जे काही धान्य असेल त्या पद्धतीने तुम्ही घ्या. आणि पण मात्र गहू हा जास्त प्रमाणात तुम्हाला घ्यायचा आहे, कारण गव्हामुळे छान असा दाट असा आपला घट दिसतो आणि तो खूप छान उगवतो, दाटसर आणि अगदी छान हिरवागार छान दिसतो. म्हणून गव्हाचं प्रमाण त्याच्यामध्ये थोडंसं तुम्ही जास्त घ्यायचं आहे बाकीच्या धान्यांपेक्षा. अजून एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, खूप जास्त पण धान्य टाकायचं नाही आणि खूप जास्त कमी पण नाही टाकायचं, ते पण व्यवस्थित सगळीकडे पसरून टाकायचं. खूप जास्त दाट पण नाही आणि खूप पातळ पण नाही. आणि या पद्धतीने तुम्ही इथे धान्य टाका आणि त्याच्यावरती मी म्हणजे छान मातीचा थर जो पातळसर त्याच्यामध्ये पसरून द्या. माती जास्त दाबू नका. तसेच पत्रावळीवरती खूप जास्त भरून पण माती घ्यायची नाही आहे, थोडं याचं प्रमाण कमी असावं. तसेच मातीवरती अजिबात फुलं कोणतंही ठेवायचं नाही आहे. फूल ठेवायचं असेल तर बाहेरच्या बाजूला ठेवून द्यायचं, घटावरती काही ठेवायचं नाही, कारण मग तिथे फूल ठेवल्यानंतर ते कुजून जातं आणि मग तिथलं जे धान्य आहे ते व्यवस्थित येत नाही, ते पिवळं पडतं, त्याला बुरशी येते आणि तिथे धान्याला जे काय आहे ते मोड येतच नाहीत. तर आपण जो घट बसवतो तो हा घट हा देवांच्या समोर बसवतो, पण मग 9 दिवस आपण देवांना पण हलवत नाही किंवा अंघोळ घालत नाही. त्या पद्धतीने आता तुमच्याकडे कशी पद्धत असेल, आमच्याकडे 9 दिवस तरी देव आम्ही अजिबात हलवत नाही. बघा, जर देवघर जरा अडगळीमध्ये असेल तरी पण थोडासा प्रॉब्लेम होतो, म्हणून आपण ज्या समया लावतो तर या समया इतक्या पण जवळ जास्त लावायच्या नाहीत किंवा जास्त लांब पण लावायच्या नाहीत. म्हणजे याची ऊब जी आहे ती आपल्या या घटाला किंवा इथे आपण जे धान्य पेरलं त्याला ऊब लागली पाहिजे, त्यामुळे पण छान असं आपलं जे धान्य हे उगवून येतं. बघा, आता बाजारामध्ये काचेचे आवरण असलेले दिवे मिळतात, त्या पद्धतीचे तुम्ही दिवे वापरू शकता. म्हणजे दिवा विझणार नाही, त्यामुळे दिव्याचा उबदारपणा तर मिळेलच आणि थोडीशी हवा जरी लागली तर त्याबरोबर योग्य तेवढं पाणी मिळालं तर घट नक्कीच आपला चांगला होणार. म्हणजे ह्याचे फायदे काय होणार, वारा जर केला तरी आपला दिवा हा तेवत राहील कंटिन्यू आणि त्याचा उबदारपणासुद्धा आपल्या घटाला मिळेल. असे 2 फायदे होतील. त्यामुळे वरती काच असलेली पत्ती तुम्ही मोस्ट ऑफ त्यावेळी वापरली तर खूपच चांगलं होईल. तर बरेच जण काय चूक करतात की वावरी एखाद्या परातीमध्ये घेतात आणि त्यामध्ये सगळं धान्य मिक्स करतात. ते धान्य या आपल्या ज्याच्यात तुम्ही घट पेरणार आहात त्यामध्ये टाकतात आणि शेवटीला त्याच्यावर कलश ठेवतात. मग काय होतं, बरेचदा धान्य ह्या कलशाच्या खाली जातं आणि जेव्हा जेव्हा आपण पाणी वगैरे टाकतो त्यावेळी त्या धान्याला अंकुर फुटतात, मुळ्या येतात आणि त्यामुळे आल्यामुळे तो कलश आपला वाकडा होऊ शकतो किंवा आपल्या
किंवा बघा, कलशावरील नारळ आपण म्हणजे पडू शकतो. ही बऱ्याच जणांची प्रत्येक वर्षी ही चूक होत असते. त्यामुळे सुरुवातीलाच आपण मध्यभागी खड्डा केला आणि त्यामध्ये धान्य टाकलं नाही, डायरेक्ट त्याच्यामध्ये कलश ठेवला आणि बाजूने धान्य पेरलं तर मग त्याच्या खाली ज्या मुळ्या वगैरे असतात त्या काही जात नाहीत आणि आपला कलश हा वाकडा होत नाही किंवा त्यावरच नारळ पडत नाही. आणि वावरीवर धान्य पेरताना हलक्या हाताने ते धान्य तुम्हाला टाकायचं आहे, खूप जवळजवळ असं दाटसर टाकायचं नाही. जर जवळजवळ टाकलं म्हणजे खूप दाटसर उगवेल घट असं काही नसतं. हलक्या हाताने फक्त ते धान्य चहूबाजूंनी आपल्याला स्प्रेड करायचं आहे आणि हाताने त्या लेअरला हळूवार असं दाबायचं आहे, जास्त असं जोर देऊन त्याला दाबायचं नाही आहे. तर घट चांगला न उगवण्याचे हे सुद्धा एक कारण असू शकते. ते म्हणजे काय, तर ज्या रूममध्ये, ज्या खोलीमध्ये तुम्ही घटस्थापना केलेली आहे त्या खोलीमध्ये जर अजिबातच सूर्यप्रकाश येत नसेल, भलेही सूर्याची किरणं नाही आली तरी सूर्यप्रकाश तरी यायला हवा, कारण अंधाऱ्या रूममध्ये घट व्यवस्थित आणि चांगला उगवत नाही. अंधाऱ्या रूममध्ये घट असेल तर त्याला बुरशीसुद्धा येऊ शकते किंवा तो घट हा पिवळा पडू शकतो किंवा बऱ्याच वेळेला त्या धान्याला अंकुरच फुटत नाहीत. मग तुम्ही काय करू शकता की ज्या रूममध्ये घटस्थापना केलेली आहे दिवसभर त्या रूममध्ये जर खिडकी असेल तर पडदा उघडा करून ठेवायचा, दरवाजा असेल तर तो उघडून ठेवायचा, म्हणजे त्या घरामध्ये बाहेरची हवा खेळती राहील आणि सूर्यप्रकाशसुद्धा त्या रूममध्ये येईल असा विचार करून तुम्ही घटस्थापना करू शकता. तसेच घट पेरताना तुमच्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र असेल तो तुम्हाला मनात आपल्याला तो मंत्र जपायचा आहे. तुमच्या ज्या काही इच्छा असतील, तुम्हाला काय वाटतं की कुलदेवीच्या कृपेने तुमच्या आयुष्यात, तुमच्या संसारात काय काय चांगलं व्हावं, अशा प्रकारच्या चांगल्या सकारात्मक गोष्टींचा तुम्ही विचार करत जर असाल तर आपल्याला तर ती देवीला सांगायचं आहे आणि ती देवीचा मंत्र जपत आपल्या इच्छा सांगत आपल्याला धान्य पेरायचं आहे. आणि तुमच्या कुलदेवीचा मंत्र जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही नवार मंत्र म्हणून म्हणजे ओम क्लीम चामुंडाय विच्छे, आपली जी कुलदेवी कोणती असू द्या, पण आपला नवार जो मंत्र आहे तो त्यावेळेला आपण म्हणू शकतो. अशा प्रकारे जर का तुम्ही या सगळ्या टिप्स वापरून जर घट बसवले तर नक्कीच घट तुमची अतिशय छान, दाट आणि हिरवेगारच उगवतील आणि त्यामुळे नक्की ह्या टिप्स तुम्ही वापरून तुम्ही या वर्षीची घटस्थापना करा. तर बघा, ज्या काही टिप्स होत्या इम्पॉर्टंट त्या सगळ्या मी सांगितल्या. तर खरंच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.